राज्यात 3 नंबरला आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचं नाव आणण्याचा मी प्रयत्न केला. मी देशमुख गटातून भाजपमधून मी इच्छुक आहे. लोकांनी संधी दिली तर मी आटपाडीचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही.
आज आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत थेट नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीमध्ये उतरलेले पंढरीनाथ नागणे शेठ आपल्यासोबत आहेत. तुमचं नाव सध्या नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीमध्ये चर्चेचं आहे. काय भावना आहे तुमची? कशा पद्धतीनं तयारी चालू आहे? तुम्ही इच्छुक असल्याचंही समजलं जाते. कोणत्या पक्षाकडून तुमचं नाव चर्चेत आहे?
माझं नाव पंढरीनाथ भगवान नागणे. माझा व्यवसाय कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मंगलमूर्ती उद्योग समूह म्हणून मी डाळिंब व्यवसाय करतो. मी <clears throat> जवळजवळ 40 वर्षे झाले, 40-50 वर्षे झाले मी शेतकऱ्याशी निगडीत आहे. माझा खतं व्यवसाय, खतं औषधाचा व्यवसाय आहे, माझा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे. माझ्या शेतीशी सगळे निगडीत असणारे व्यवसाय मी करतो. आत्तापर्यंत मी बरेच वर्ष झालं पाठीमागच्या टर्मला मी कृषी उत्पन्न बाजार समितीला संचालक म्हणून काम पाहिलं. चांगल्या पद्धतीने मी काम केलं महाराष्ट्रात. त्याचबरोबर मी ज्या क्षेत्राशी निगडीत आहे त्या क्षेत्राशी माझ्या या 4-5 जिल्ह्यातले आणि आटपाडी तालुक्यातले संपूर्ण शेतकरी बरेच वर्षे, जवळजवळ मी 40-50 वर्षे झाले मी त्यांच्यासो लहाना म्हणजे लहान थोरापासून मी त्यांच्या संबंधात आहे, त्यांच्याशी मी परिचयच आहे. आणि तुम्ही नगराध्यक्ष म्हणून उभं राहावं, त्यांच्या भावना अशा आहेत की नाना तुम्ही ह्या वर्षी योगायोगानं आपल्याला OBCचं नगराध्यक्षपद पडलेलं आहे नगरपंचायतीला आणि तुम्ही नगराध्यक्ष म्हणून उभं राहावं असं सर्व आटपाडी तालुक्यातली लोकांचं सगळ्यांचं मत असं आहे की तुम्ही चांगल्या पद्धतीने निवडून याल आणि आटपाडीचा विकास चांगल्या पद्धतीने होईल अशी सर्व लोकांची मनातून भावना व्यक्त करतात. त्यामुळं मी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे.
कोणत्या पक्षातून तुमचं नाव चर्चेचं आहे?
मी देशमुख गटातून भाजपमधून मी इच्छुक आहे.
बरं, तुम्हाला नगराध्यक्ष का व्हायचं आहे? तुम्ही नगराध्यक्ष झाल्यावर या आटपाडीचं चित्र कशा पद्धतीने बदलू शकता?
मला नगराध्यक्ष म्हणून बरेच वर्ष झालं आपण आटपाडी तालुका हा दुष्काळी भाग म्हणून संबोधला जातो, पण आता आपल्याला टेंभूचं पाणी आलेलं आहे आणि टेंभूचं पाणी येऊनसुद्धा आटपाडी तालुक्यातील लोकांचं पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, गटारीचा प्रश्न असेल, लाईटीचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा प्रश्न असेल, हा आपल्या तालुक्यातून अजून मिटलेला नाही. आणि मी जर नगराध्यक्ष झालो, मला <clears throat> लोकांनी संधी दिली तर मी आटपाडीचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही.
आता मला सांगा, तुमचा वार्डामध्ये कशा प्रकारे जनसंपर्क चालू आहे? भेटीगाठी सुरू आहेत का? दौरे चालू आहेत का?
माझा वार्डामध्ये जनसंपर्क आहे. त्याचबरोबर आटपाडी तालुक्यातील जे 17 वार्ड आहेत त्यांच्या प्रत्येक घराघरात मी पोचलेला आहे आणि प्रत्येकाच्या मनामनात पंढरीनाथ नागणे नगराध्यक्ष व्हावं ही लोकांची इच्छा आहे.
काय आमच्या माध्यमातून या आटपाडीकरांना काय सल्ला द्याल किंवा काय आवाहन कराल?
मी आटपाडी तालुक्यातील लोकांना एवढंच आवाहन करीन की मला तुम्ही नगराध्यक्ष म्हणून चांगल्या पद्धतीने भरघोस मताने निवडून द्याल ही मला खात्री आहेच. त्याचबरोबर तुम्ही नगराध्यक्ष म्हणून मला निवडलं तर मी लोकांची 24 तास आता बी सेवा करतोय आणि अजून बी इथून पुढं बी सेवा करण्याचा प्रयत्न करीन. मी आटपाडी शहरामध्येच राहतो आणि बरीच वर्ष झालं आटपाडीचा प्रत्येक नागरिकांना अडचणी आहेत. मग समजा आरोग्याची असते, स्वच्छतेची असते, रस्त्याची असतील, लाईटीची असतील, ह्या लोकांच्या अडचणी मला आमच्या नेत्यांनी संधी दिली तर मी चांगल्या प्रकारे आटपाडीचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.